बहीण आणि सून हा baramati पासून सुरू झालेला वाद तुम्ही इथपर्यंत आणला आहे की महाराष्ट्र सरकारला हे मान्य करावं लागेल की लाडकी ही बहीणच असते, असं वक्तव्य आता रोहिणी खडसे यांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. बहिणीसाठी योजना आणल्याशिवाय कुणालाच पुढे जाता येत नाही, त्यामुळेच सुप्रिया सुळे यांच्यावर दाखवलेला विश्वास मुलगी म्हणून, एक बहीण म्हणून जो तुम्ही दाखवला तो संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेनं बघितला, असं म्हणत baramati च्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात लेक की सून या मुद्द्याचा उल्लेख करत रोहिणी खडसे यांनी भाषण गाजवल्याचं पाहायला मिळालं.
बहीण आणि सून आणि बहीण आणि सून हा सगळा baramati पासून सुरुवात झालेला वाद तुम्ही इथपर्यंत आणलायत की आता महाराष्ट्राच्या सरकारलाही हे मान्य करावं लागलं की लाडकी ही बहीणच असते आणि तिच्यासाठी योजना आणल्याशिवाय कुणालाच पुढे जाता येत नाही. त्याच्यामुळे आदरणीय सुप्रियाताई सुळेंच्या वरती तुम्ही दाखवलेला विश्वास, एक मुलगी म्हणून, एक बहीण म्हणून जो विश्वास दाखवला तो संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने बघितला. तुम्ही जे उदाहरण दिलंय ते राज्यकर्त्यांच्याही चांगलीच लागली आहे.